जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत करतो तुमचं आणखी एका आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे नवरात्र आगमन सोहळा यानिमित्त आपण एक पी एल फाईल बनवलेली आहे. आगमनानिमित्त एकदम खतरनाक आणि एकदम कडक पी एल फाईल बनलेली आहे मित्रांनो. पी एल फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसत तो टाकून तुम्ही तुमची पी एल फाईल असं जी फाईल ती एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. सांगायचा मुद्दा म्हणजे पासवर्डला पेस्ट द्यायचा नाही, एक सलग टाकायचा आहे तुम्हाला. आणि डाउनलोड करण्यास आणि पी एल फाईल ॲड करण्यास काही पण प्रॉब्लेम आला तर मागचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे तो जर तुम्ही बघितला तर तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होणार. तर तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला Pixallab हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर मी जी दिलेली फाईल आहे तिला पासवर्ड टाकून एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट केल्याच्या नंतर ती पी एल फाईल Pixallabमध्ये लोड करून घ्यायची, म्हणजे ॲड करायची. आणि ॲड केल्याच्या नंतर ओपन अँड ॲडवर क्लिक करायचं, तुमच्यापाशी येऊन जाईल. आणि बघू शकता अशा काही पद्धतीची पी एल फाईल तुमच्या पुढे ओपन होईल आणि अशी एकदम खतरनाक पद्धतीने दिसून जाईल. तर आता तुम्हाला हे चेंजेस काय करायचे ते सर्व काही मी सांगणार आहे. तर तुम्हाला एक डाव्या साईडला उजव्या साईडला एक लेअरचं ऑप्शन दिसते. तुम्ही ज्या हातात मोबाईल धरला असते त्यावर लेअरचं ऑप्शन दिसत, लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. इथं सर्व लेअरला तुम्हाला लॉक दिसतील. हे सर्वात प्रथम काय करायचं, तुम्हाला ज्या लेअरला तुम्हाला चेंजेस करायचे त्याच लेअरचं लॉक काढून घ्यायचे. आता समजा इथं मी टाकलेलं आहे गुरुवार दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता. तर तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्या नंतर आता इथं तुम्हाला, अ, इथून काय करायचं, परत लेअरवर क्लिक करायचं आहे. ती लेअर तुम्हाला सिलेक्ट करायची, जे लेअर तुम्हाला चेंज करायचे, लेअरमधलं जे काही असेल ते चेंज करायचं असेल ती लेअर सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर परत लेअरवर क्लिक करायचं आणि इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जाऊन तुम्हाला कॉपी करावं लागणार. आणि इथं एडिटचं ऑप्शन येईल दुसऱ्या नंबरच्या, याच्या एडिटवर क्लिक करायचं आणि इथं कट करून इथं जे काय असेल तुमचं इथं पेस्ट करायचं आणि ओकेवर क्लिक करायचं. इथं तुमचं सर्व काही जे आहे ते चेंज होऊन जाईल. आणि जर तुमच्यापाशी काही डी जे वगैरे असेल प्रमुख आकर्षण, ते तुम्हाला इथे डी जे वगैरेचे स्टिकर ते टाकून घ्यायचेत, ते मी देईल तुम्हाला, ते टाकून घ्यायचेत. आणि आयोजक जे काही तुमचं, अ, समिती असेल, ज्या समितीनं, अ, नवरात्र स्थापन केली असेल त्या समितीचं जे काही नाव असेल ते तुम्हाला इथं टाकून द्यायचं आहे. आणि जर याच्यात तुम्हाला काय ॲड, ॲड करायचं असं वाटलं तर तुम्ही ॲड पण करू शकता आणि जर तुम्हाला काही नको हवं ते पण काढून टाकू शकता. अशा काही पद्धतीची पी एल फाईल दिलेली आहे एकदम खतरनाक पद्धतीने. तर आता मी झूम करून दाखवतो एकदा तुम्हाला की आपली डिझाईन बनली कशा पद्धतीने. तर बघू शकता हे जे काही नाव आहे ते एकदम खतरनाक पद्धतीने झालेलं आहे. त्यानंतर प्रमुख आकर्षण जे आहे ते गोंधळी आणि लाईट शो आहे, ते मी इथं टाकून घेतलेलं आहे. जर तुमच्यापाशी तीन चार असतील तर इथं डी जे वगैरे जे काही स्टिकर असतील ते स्टिकर टाकू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात तुम्हाला नाव टाकून घ्यायचे आहेत. आणि आयोजक जे आहे ते जगदंबा नवरात्र महोत्सव समिती परभणी अशा पद्धतीने तुमच्या ज्या मंडळाने आयोजित केलं असेल त्या मंडळाचं नाव टाकून घ्यायचं, म्हणजे न नवरात्र महोत्सव समितीचं. आणि त्यानंतर तुम्हाला दुर्गादेवीचा फोटो पण दाखवतो ते कशा पद्धतीने आहे. हा खूप खतरनाक फोटो आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीची P L file बनवलेली आहे. तर कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. तर चला भेटूया अशा एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत.